श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचे यंदा साडेतीनशेवे वर्ष आहे. त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र व गोवा राज्यांमधून ही शौर्य जागरण यात्रा निघणार असून तिचा कालावधी तीस सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस असणार आहे. ही शौर्य जागरण यात्रा विश्व हिंदू परिषद बजरंग दल मुंबई क्षेत्र यांनी आयोजित केली असून हा रथ शिरूर शहरात शनिवार दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी येऊन शिरूर शहरातून वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीच्या रथातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक देखाव्याचे नयनरम्य दृश्य पाहण्यासारखे होते. या मिरवणुकीची सांगता रामआळीतील राम मंदिरामध्ये झाली. या मिरवणुकीत निनाद ढोलताशा पथक, वीर योद्धा ढोलताशा पथक व श्रीराम साऊंड सिस्टीम यांनी विनामोबदला मदत केली. यावेळी श्रीराम मंदिरात शिरूरचे पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या हस्ते आरती करण्यात आली. आरतीनंतर उपस्थितांना विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा मंत्री संतोष खामकर यांनी संबोधित केले. तसेच यावेळी महाराजांची आरती घेऊन मानवंदनाही देण्यात आली. या रथयात्रेत महिलांचाही समावेश लक्षणीय होता. याच मिरवणुकीचा व बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
पूर्ण भारतभर शौर्य हिंदू शौर्य जागरण यात्रा या विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून चालू झाली आहे आणि त्यामध्ये आता पुणे जिल्ह्यामध्ये तीस तारखेपासनं तर चौदा ऑक्टोबरपर्यंत ही शौर्ययात्रा चालू झाली आहे. तीस चार तीस तारखेला शिवजन्मभूमी या ठिकाणावरून प्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमी या यात्रेला सुरुवात झाली. त्याच्यानंतर जुन्नर, नारायणगाव, मंचर असं करत करत मावळ तालुका करून आता ही यात्रा शिरूर तालुक्यामध्ये आली आहे आणि शिरूर तालुका करून आता ही यात्रा बारामती बारामती तालुका करून मग पुन्हा श पुणे शहरामध्ये येईल आणि चौदा तारखेला या यात्रेचा समारोप होईल. या यात्रेचा उद्देश एकच आहे की सर्व हिंदू समाज एकत्र आला पाहिजे आणि आपला जे आपल्या पूर्वजांनी शौर्य गाजवलं ते शौर्य आपल्या हिंदू समाजापर्यंत पोचलं पाहिजे. येणाऱ्या पु पुढच्या पिढीला जे आपल्या पूर्वजांनी शौर्य गाजवलं ते शौर्य आपल्या पुढच्या पिढीला कळावं हा या यात्रेमागचा उद्देश आहे. आपले जे पूर्वज होते त्यांनी या समाजासाठी काय काय केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य उभं केलं, प्रभू श्रीरामांनी सर्व समाजातील लोकांना घेऊन वनवासामध्ये असताना रावणाचा अंत केला. तर हे सगळं समाज एकत्र येण्यासाठी या यात्रेचा एकमेव उद्देश आहे की सर्व समाजांनी एकत्र येऊन आपल्या हिंदूंचा उद्धार होईल किंवा आपला हिंदू सगळा सशक्त होईल. येणाऱ्या ज्या आत्ता आपण पाहतो की अनेक ठिकाणी लवजिहाद असेल, धर्मांतरण असेल किंवा गोरक्षण असेल, गोहत्या असतील, इतकं मोठ्या प्रमाणात चालू आहे. तर आपला समाज जर जागृत झाला, जर आपला समाज ए- एकत्र झाला तर ही संकटं सगळी दूर होतील आणि त्यासाठीच आपल्या सगळ्या समाजाने एकत्र येण्यासाठी ही शौर्य जागरण यात्रा आहे. पूर्ण भारतभर या यात्रेचं आयोजन केलं आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, ज्या ज्या भागामध्ये विश्व हिंदू परिषदेचं कार्य आहे त्या प्रत्येक गावामध्ये ही यात्रा जाईल आणि सर्व समाजाला या यात्रेमध्ये सहभागी करण्यासाठी सर्व शाखांमधले कार्यकर्ते काम करत आहेत. त्याचबरोबर सर्व समाज या यात्रेमध्ये सहभागी होत आहे. तर मी आवाहन करेन की सर्व हिंदू समाजाने या यात्रेमध्ये सहभागी व्हावं आणि आपल्या पुढच्या पिढीला आपला मागचा इतिहास सांगावा, जेणेकरून पुढची पिढी देखील आपल्या सगळ्या शौर्याचं जागरण करील आणि आपल्या समाजासाठी काम करील अशी मी अपेक्षा करतो. जय श्रीराम.